फक्त स्टेटस टाकणं नाही, तर स्टेटस बनवणं पण गरजेचं असतं.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके, तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे, एडिटर प्लेलिस्ट जबरदस्त केलं आहे आणि हा व्हिडिओ एडिट करणं तुम्हाला capcut pro application मध्ये होणार आहे. ओके, तुमच्याकडे नसेल न्यू व्हर्जन मी टाकलेला आहे. ओके, तर आपलं टेलिग्राम बघू शकता, इथं टेलिग्रामला आपलं डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि आपल्या चॅनलवरती जॉईन व्हायचं आहे. पिनड मशीनमुळे तुम्हाला बघू शकता हा आता माझे इंटरनेट बंद आहे, त्यामुळे किती जण डाउनलोड केले तर माहीत नाही. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, न्यू प्रो इफेक्ट देखील दिसतंच का सांगा आम्हाला. मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं कॅपकटच्या ॲप्लिकेशनमध्ये कमेंट दाखवीन, तर हा कमेंट बघा. ओके, तर मटेरियल इफेक्ट दावत नाही म्हणतात, तर तुम्ही काय करा, न्यू व्हर्जन टाकलेलं ते घ्या. ओके, आणि मी सांगूचपर्यंत मित्रांनो तुम्ही सेटिंग लावू नका. ओके, आता काय करायचं आहे आणि कुठले एक सुपर पण आपल्या प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. आता आपण एडिटिंगला चालू करूया. ओके, तर जस्ट आपण capcut pro application open करून घ्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. न्यू प्रोजेक्टवर प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे आणि अजून आपल्या इंस्टाग्रामला सपोर्ट दिला नसतं पटकन जाऊन लाईक सबस्क्राईब फॉलो करा. ओके ओके सॉरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर आता मी काय करतो, आपल्या तुम्हाला एक मी व्हिडिओ दिला असेल, स्क्रॉल डाऊन करतो. ओके, तर हा मी व्हिडिओ दिला असेल. ओके, तर 11 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचे तुम्हाला. ॲड केल्यानंतर काय करा, तुम्हाला बीट अशा पट लावून दिले आणि PNG देखील दिले एक. ओके, तर आता काय करायचं तुम्हाला बघू शकता, इथे यायचं आहे, इथं तुम्हाला वॉटरमार्क दिसेल ते डेड मारून टाकायचा. ओके, आणि या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ते एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करा, सॉरी इथं ऑडिओवरती क्लिक करायचं आहे आपण. ओके, थोडं गडबड झालेलं आहे. ओके, तर तुम्हाला इथं भेटून जाईल. ओके ओके, एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता बघू शकता थाला फोन रिटर्न करून टाकायचा आहे. ओके, तर बघू शकता थोडं वार आले समजून घ्या. ओके, तर आता काय करायचं आहे बघू शकता तुम्हाला पहिली बीट कुठे द्यायची आहे. आता इथं आपली थोडी बीट इथं आता काय करायचं संपणार आहे. ओके, तर कुठं संपणार आहे आपली बीट पहिली बघा, इथं आपली PNG लागणार आहे. आपण नंतर ती डायलॉगनुसार ॲड करून घ्यायचे. थोडं पुढे या. ओके, तर पुढे आल्यानंतर बघू शकता तुमची बीट कुठं संपणार आहे.
तर ओके, तर बरोबर यायचं इथं बघू शकता 7 पॉईंट इथं तुम्हाला पे दिसत असेल. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता इथं बरोबर इथे या ऑडिओवरती आपल्या क्लिक करायचं आहे डबल टॅप आणि इथं तुम्हाला झेंडाचं एक ऑप्शन मिळेल, बीट्सचं ॲड बीट करायचे आहे. ॲड बीट केल्यानंतर काय चारही बीट आपण अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. ओके, तर चारही बीट मी अशा प्रकारे करून घेतो. तर बघू शकता. ओके, तर केल्यानंतर काय करायचं आहे, आता या व्हिडिओचं साऊंड आहे ते कमी करूया इथं. आता काय करायचं आहे आपल्याला डायरेक्ट याला आपण फोटो ॲड करून घ्यायचे. इथं तुम्हाला रिप्लेस नावाचा ऑप्शन भेटेल, मी तो रिप्लेस नावाचा ऑप्शनवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आपला जो फोटो आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी माझा फोटो ॲड करून घेत आहे. ओके, तर हा फोटो मी ॲड करून घेतले, थोडं झूम करतो आणि इथं बघू शकता आपल्या इथे बीट दिलेलं आहे, बघू शकता आपण इथे बीट दिलेलं आहे, त्या बीटनुसार कट करायचं आहे. ओके, इथं प्लिस्ट नावाचा ऑप्शन भेटेल तुम्हाला, इथं प्लिस्ट करायचं आहे. ओके, तर मी प्लिस्ट करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला डायलॉगनुसार ते PNG add करून घ्यायची. ओके, तर बघू शकता आपण इथं आलेलं आहे बरोबर एक पॉईंट इथं तुम्हाला एक रेष दिसत असेल, इथं तुम्हाला तळ देखील दिसत असेल. ओके, तिथं आल्यानंतर तुम्हाला इथं याच्यावरती क्लिक करायचं, ॲडवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला मी PNG दिला असेल तर ते PNG तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी पहिली PNG add करून घेतो. ओके, तर पहिली PNG आपण इथे ॲड केल्यानंतर ओके टाकणं नाही बरोबर. आता 3 सेकंदावरती याला एक्स्ट्रा डिलीट करून टाकायचे आणि थोडं ऐकूया आपण.
तर स्टेटस बनव.
ओके, इथं टेटस बनवणं. ओके, तर आपण टेटस इथं बनवणं इथं ही ॲड करून घेऊया PNG. Okay, आणि मित्रांनो PNG देखील थोडे मोठे सेट करायचं, इथं प्रॉपर सेट करून ठेवा. ओके, तर सेट करून घेतो मी देखील. ओके, तर प्रॉपर इथे मी सेट करतो. सेट केल्यानंतर बॅक यायचं आहे, सुपेर पेन आपलं कनेक्ट करून घ्या. ओके, झाला पोझिशन. ओके, आता आपला सुपेर पेन कनेक्ट करून घेतला आहे. तुमचा इंटरनेट कुठं आहे तिथं चांगलं तिथं बसा तुम्ही. ओके, इंटरनेट तुमचं चांगलं कुठं तिथं तिथं बसा. माझं इंटरनेट बरोबर आहे. ओके, तर तुम्हाला एरर येत असेल तर ओके, तर सुपेर पेन कनेक्ट करता येत नाही तर तुम्हाला कमेंट करायचं, एवढं डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. आता मी आपला इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेणार आहे. ओके, तर असं दिसतंय तुम्हाला, जे असं बॅक करायचं आहे. एक वेळी बॅक केल्यानंतर काय होईल, आता आपल्याला काय करायचं, आपला इफेक्टचा मी माझा प्रोजेक्ट ओपन करून घेणार आहे. ओके, तर ह्या ओके, तर बघू शकता आपण आता इथे प्रॉब्लेम सेट केलेला आहे. ओके, तर आता काय करायचं बघू शकता आपण फोटो इथं कट केलेला आहे, त्या फोटोवरती क्लिक करायचं. तुम्हाला इथं एक ह्याचा हेल्प हा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं याच्यावरती क्लिक करायचं आहे. सॉरी, इकडं तुम्हाला एक नाव दिसत असेल मोर आहे, इथं हा इफेक्ट भेटून जाईल, तुम्ही ॲड करा, स्क्रीनवरती दाखवले. परत इथे या, इथं सॅच्युरेशन काय असेल, सॅच्युरेशन आहे ते मायनस करा. ओके, केल्यानंतर अशा प्रकारे करून घ्या. आता शेव पण फोटो सोडायचा आहे. अशा प्रकारे इथं देखील तसंच करायचं आहे आपल्याला. ओके, तर ब्लॅक अँड व्हाईट फोटो करून घ्यायचा आहे. ओके, तर आज थोडा गडबडीत व्हिडिओ रेकॉर्ड झाले, समजून घ्या. स्क्रीनवरती तुम्हाला नावे मी दाखवेन. ओके, तर थोडं मला बाहेर जायचं आहे, तरी देखील तुमच्यासाठी मी व्हिडिओ काळजीने बनवा लागली. ओके, तर बघू शकता इथं आपण लावलेलं आहे आणि इथं आणि ओके, तर आता काय करायचं आपल्याला, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून आता आपण ॲनिमेशन बघणार आहोत. ओके, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इंच ऑप्शनवरती तुम्हाला झूम 1 हा इफेक्ट इथं लावायचा आहे, एवढाच पॉईंट वाढवायचा आहे. ओके, ओके टच करा. ओके टच केल्यानंतर काय करायचं, पुढे या. पुढानंतर 2 नंबरच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती कॉम्बोवरती जावा. कॉम्बोवरती गेल्यानंतर हा इफेक्ट लावायचा आहे. ओके, थोडा सांगायला प्रॉब्लेम घसा बसला आहे, हा इफेक्ट लावा. ओके, स्क्रीनवर दाखवत आहे. ओके, एशियन आहे एवढा काय. ओके, तर पुढे यायचं आहे. कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला तोच इफेक्ट परतनं दुसरा लावायचा आहे. ओके, तर हा परत यायचा आहे. सॉरी, ॲनिमेशनवरती येऊन इंच ऑप्शनवरती येऊन रॉक वर्टिकल हा इफेक्ट लावायचा आहे. ओके, रॉक वर्टिकल लावल्यानंतर आता काय करायचं आहे, आता तुम्हाला एक मला सांगायचं गडबड विसरलेलं आहे. बरोबर तुम्ही किती कुठे आहे, बरोबर 7 पॉईंटवरती या आणि ते तुम्हाला एडिटर PNG दिला असेल तो एडिटर PNG भावना ॲड करा. सांगाय मगाशी राहिलेलं. ओके, गडबडीत तुम्हाला रेकॉर्ड तेवढं माफ करा. ओके, तर काय करायचं आहे, इथं आल्यानंतर आता इथे इफेक्ट समोर ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओ इफेक्ट बघायचे, सर्वात डायमंड झूम इफेक्टवर इथं इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. ग्लुइंग लाईनवरती आल्यानंतर तुम्हाला इथं डायमंड झूम इफेक्ट भेटेल, तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. इतका ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथं परत दुसरा इफेक्ट इथे घ्यायचा आहे. ओके, इथं नाईट क्लबमध्ये घेतल्यानंतर पिस्ट फिंकर इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, ते इथंवर ॲड करायचं आहे. ओके, तर तुम्हाला इथं बरोबर तुम्हाला दिसत असेल. ओके, आता पुढे यायचं आहे. पुढे बॉडी फिक्स आहे, बॉडी इफेक्टवरती क्लिक केलं, ग्लुइंग सॉरी मित्रांनो, मग ती ओपनिंग आणि क्लोजिंग होतं, आता ही ग्लुइंग लँगवरती आले. ग्लुइंग लँगवरती आले, मॅकॅनिकलच्या इकडे बघू शकता हा इफेक्ट आहे, तो ॲड करायचा. आता ही सेटिंग बघा तुम्ही, सर्वात साऊंड कमी करतो. त्याच्यावरती केल्यानंतर खाली बघू शकता तुम्ही, इथं वर खाली व्हर्टिकल इथं ठेवू शकता, जे सेटिंग ठेवू शकता. परत नाही ते तुम्हाला इथे कलर तुम्हाला कोणता हवेत ठेवा. आता मी डेमोमध्ये तुम्हाला हा कलर लावला आहे, तर मी इथे हा लावणार आहे इथं वर. ओके, तर पुढे यायचा ब्लिंक इफेक्ट इथं लावायचं आहे. ओके, तुम्हाला इथे ना ब्लिंक हा इफेक्ट भेटून जाईल, इथं लावायचा आहे. ओके, आता तो तुम्हाला इथे इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर कुठे गेला, इथं कॉपी करायचा आहे. इथं कॉपी केल्यानंतर इथं अशा प्रकारे इथं खेचून लास्टपर्यंत मी लावलेलं आहे. ओके, तर लावायचं आहे. ओके, डेट मारायचा आहे. परत नाही ते झूम करायचं, इथे मॅकॅनिकल इफेक्ट लावलेला आहे, बघू शकता मी इथे तुम्हाला ग्लुइंग लँगवरती भेटून जाईल. ओके, तर ते देखील अशा प्रकारे लावायचं आहे. ओके, तर समजलं असेल तर नसेल तर मित्रांनो परत परत व्हिडिओ बघा. ओके, तर मला आज व्हिडिओ रेकॉर्ड करायचा मूडच नव्हता, तर देखील बनवा लागले. इथे तुम्हाला इकडे काय करायचं आहे, इथे हायलाईट ठेवायचं, एक्सपोर्टवरती क्लिक करून सेम आपला व्हिडिओ आपल्या गॅलरी सुरुवात करायची.